होय.
फोटो काढायचा.
10,000 लोकांमधून एखादा चांगला वक्ता असतो. 10,000 वस्तीच्या गावी एखादा चांगला बोलणारा वक्ता असतो. यावरून वक्त्याची दुर्मिळता, वक्त्याचं महत्व आपल्या लक्षात येतं आणि भविष्यामध्ये एक चांगले वक्ते निर्माण व्हावं, विद्यार्थ्यांना एक चांगलं व्यासपीठ निर्माण मिळावं, या एका विधायक हेतूने शरदचंद्र पवार प्रशालेमध्ये आज वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यांच्या विचारांना चालना द्यावी, त्यांच्या कलागुणांना वाव द्यावा, या हेतूने ही वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे. मी प्रथमतः आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक माने सर व शालेय शिक्षण समितीचे चेअरमन ज्ञानेश्वर सपाटे साहेब यांना नम्र विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं. विद्येची देवता सरस्वती. जर आपण सरस्वती देवीकडे पाहिलं तर त्यांच्या एका हातामध्ये ग्रंथ आहे. याच्यावरून काय बोध घेतला पाहिजे? आयुष्यभर आपण वाचन केलं पाहिजे, अवांतर वाचन केलं पाहिजे. फक्त अभ्यासापुरतं पुस्तकं न वाचता अवांतर वाचन करणं अत्यंत आवश्यक आहे. दुसऱ्या हातामध्ये माळ आहे, जपमाळ. म्हणजे आपण एखादा अभ्यास करत असताना तात्पुरता लक्षात राहतं, परत कंटिन्यू तो अभ्यास आपण वारंवार केला पाहिजे, यातून ते बोध घेतला पाहिजे. एका हातामध्ये वीणा आहे, याचा अर्थ असा आहे की आपल्यामध्ये एखादी तरी कलागुण असणं आवश्यक आहे आणि त्या कलागुणाला आपण वाव दिला पाहिजे.
मॅडम इकडे काही हरकत नाही ना, आहे इथे सावकाश जा, बस इथे.
हे सरस्वती विद्यादेवतेच्या प्रतिमेकडे पाहिल्यानंतर आपण तो बोध घेतला पाहिजे. त्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्याने खऱ्या अर्थाने मुलींसाठी महात्मा फुलेंनी शाळा 1848 साली पुण्यामध्ये बुधवारपेठेत भिडेवाडा येथे सुरू केली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्याने केले. म्हणजे इतक्या कमी आणि थोडक्या शब्दामध्ये ज्याने शिक्षणाचं महत्व सांगितलं असे क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, विद्येची देवता सरस्वती आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन शालेय शिक्षण समितीचे चेअरमन ज्ञानेश्वर अप्पा सपाटे साहेब व प्रशालेचे मुख्याध्यापक माने सरांच्या हस्ते इथे संपन्न होत आहे.
ये मॅडम.
एक दोन पालक पुढे यायला हरकत नाही. एक महिलांमध्ये पण या.
त्यांच्या 85व्या वार्षिकानिमित्त व त्यांच्याच नावावर असलेल्या शरदचंद्र पवार प्रशालेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आज या ठिकाणी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे.
गुरुजी, ओ गुरुजी, थोडं इकडे तर म्हणा, इकडे
या स्पर्धेसाठी उद्घाटक या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या शालेय समितीचे चेअरमन ज्ञानेश्वर सपाटे, त्याचबरोबर आपण पालक, उपस्थित वेगवेगळ्या शाळेतून आलेले शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्र हो.
तुम्ही दिसायला हो.
खरं तर पवार साहेबांना 85 वर्ष पूर्ण होत आहेत येत्या 12 डिसेंबरला आणि एवढं वय झालेलं असताना सुद्धा एका तरुणाला लाजवेल त्यापेक्षाही अधिक गतीनं ते आजही काम करत आहेत.
हो, इथंच थांबा.
आणि म्हणून त्यांच्या विचारानं हे चालणारं शिक्षण संकुल, त्या शिक्षण संकुलाला सुद्धा 25 वर्ष पूर्ण झाली आणि या 25 वर्षामध्ये आमच्या शाळेतील ही विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी आज कार्यरत आहेत.
जायचं.
त्या 25 वर्षामध्ये आम्ही केलेल्या कामाचा लेखाजोखा म्हणून विविध कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आहे आणि शेवटी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतो आहे. आज त्यानिमित्त पहिला जे कार्यक्रम घेतो आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा शहरस्तरीयच आपण घेतो आहे. आपण शिक्षकांच्या निबंध स्पर्धाही घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अपदवीधर शिक्षक, बीएड शिक्षक आणि बीएड शिक्षक आपल्या शाळेच्या पर्यंत विषय आलेले आहेत. आणखी काही शिक्षक निबंध दिले नसतील तर ते द्यायला हरकत नाही. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना आपण प्रमाणपत्र देतो आहे आणि या सर्व स्पर्धांचा बक्षीस वितरण कार्यक्रम आपण सगळ्यात म्हणजे आजचा वक्तृत्व स्पर्धा असेल, त्यानंतर रांगोळी स्पर्धा असणार आहे त्या खास महिलांच्यासाठी, त्याचबरोबर शिक्षकांच्या निबंध स्पर्धा असतील आणि वेळोवेळी ज्या आणखी काही ठरवलेल्या स्पर्धा असतील याचं बक्षीस वितरण आपण वेगळं स्वतंत्र असं डिसेंबर अखेर जानेवारीमध्ये करतो आहे.
हो, थांबा, जाऊ नका. इकडे या. बाहेर जाऊ नका पण.
ते नंबर आलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं जाईल. सहभागी प्रमाणपत्र आजच तुम्हाला दिलं जाईल.
जाऊ नको म्हणलं हाय. इथे या.
तर या स्पर्धा आयोजित करण्याच्या पाठीमागचा हेतू आता सरांनी सांगितलं की जुन्या काळामध्ये अशा फार मोठ्या सभा भरायला शकतो, योग्य कसा बोलू शकतो, अशा पद्धतीनं त्या काळामध्ये सभा भरल्या जायच्या, एखादा विषय घेतला जायचा आणि त्याचंच पुढे रूपांतर म्हणून आज या वक्तृत्व स्पर्धा आपल्या पुढं येत आहेत.
नाही हो, नाही हो.
अतिशय छोटे आणि चांगले विषय आम्ही दिलेले आहेत. विद्यार्थ्यांना आपलं त्या माध्यमातून मनोगत व्यक्त करता येऊ शकेल. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांची पाचवी सहावीच्या संख्या मोठी असल्यामुळे आपण 3 गट केलेले आहेत. सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांचे आपण 2 गट केलेले आहेत आणि नववी दहावीच्या विद्यार्थ्यांचा एक गट असणार आहे. म्हणजे पाचवी सहावी गटामधून जे विद्यार्थी पहिल्या दुसऱ्या नंबरमध्ये असतील त्या पहिल्या दुसऱ्या तिसरा जास्तीत जास्त एखाद्या ठिकाणी जवळपास मार्क असतील तर त्या 6 ते 9 विद्यार्थ्यांचं पुन्हा वेगळी स्पर्धा घेतली जाईल आणि त्यांच्यामधून पुन्हा पहिला दुसरा तिसरा आणि उत्तेजनार्थ नंबर काढला सातवी आठवी गटामधून सुद्धा त्या दोन्ही गटातून जे पुढे आलेले आहेत असे तीन तीन विद्यार्थी काढले जातील आणि त्या सहा विद्यार्थ्यांच्या मधून पुन्हा पहिला, दुसरा, तिसरा आणि उत्तेजनार्थ नंबर या पद्धतीने घेतले जाईल, कारण त्यांचे गट जास्त आहेत. आणि आपण नेहमीच वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतात तुम्ही, तर त्यामध्ये जे विषय आहे त्या विषयाची खोली असेल, तुम्ही त्यामध्ये मांडणारा आशय असेल, त्याच्यासाठी मार्क्स आहेत. त्यानंतर तुम्ही हावभाव कसे करता त्याच्यासाठी मार्क्स आहेत. योग्य सुरुवात तुम्ही प्रास्ताविक केलेली आहे का त्याच्यासाठी मार्क्स आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये काही सुभाषित आणि चारोळ्या वापरल्या आहेत का त्याच्यासाठी मार्क्स आहेत. आणि योग्य असा समारोप, समजा पाचवी सहावी गटामध्ये 4 मिनिटासाठी स्पर्धा आहे तर 3.5 मिनिट झाल्यानंतर ते शिक्षक जे आहेत ते बेल वाजवतील, इशारा करतील. त्याच्यानंतर आपल्याला 4 मिनिटापर्यंत संपवायचं आहे. 15 ते 20 सेकंद पुढं मागं चालू शकेल. एखाद्या विद्यार्थ्याचं 3.5 मिनिटाच्या आत संपणं तेही योग्य नाही आणि एखाद्या विद्यार्थ्याचं 4.5 मिनिटापेक्षा पुढे जाणं तेही योग्य नाही पाचवी सहावी गटाला. आणि सातवी आठवी गट आणि नववी दहावी गटामध्ये 5 मिनिटाची वेळ आहे. 4 मिनिटानंतर एक बेल होईल, त्यानंतर आपल्याला 1 मिनिट पुढे राहतो आहे, त्यामध्ये आपल्याला त्या पद्धतीनं संपवायचं आहे. तुम्हाला अधिक सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धामध्ये भाग घेताच आहात. तरी तुम्हाला मार्काचं जी कशा पद्धतीने मार्किंग असणार आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्याला वेळ जास्त झालेले, आणखी एक दोन आपलं मनोगत व्यक्त करणार आहे, म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
केंद्र जाधव सर यांना नम्र विनंती करतो की विद्यार्थ्यांना एक दोन शब्द सांगा.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे. ही शाळा अतिशय उपक्रमशील शाळा आहे आणि शिक्षक सुद्धा उपक्रमशील आहे. आपल्या शहराला अशा स्पर्धांची गरज आहे. ते या शाळेच्या माध्यमातून पूर्ण होत असते. नेहमीच दरवर्षी जिल्हावारी चित्रकला स्पर्धा आयोजित होतात. अनेक चांगले चांगले चित्रकार या स्पर्धेतून तयार होत आहेत आणि वक्ते या स्पर्धेतून तयार होत आहेत. तुम्हा सर्वांना तो स्पर्धेसाठी सर्वांना शुभेच्छा देतो.
वक्तृत्व आपल्या बोलता नाही आला असं म्हण आहे, ज्याला बोलतं ती माती विकली जाते. तेव्हा सर्व पालकांनी या स्पर्धेत आपल्या मुलांना उभे करावे. मग काय अडचण, आपले माने सर चांगले वक्ते आहेत, त्यांचं अनुकरण करून सगळेजण वक्तृत्व स्पर्धेत पुढे जावे, एवढं या निमित्त सर्वांना मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना वक्तृत्व शुभेच्छा देतो.
सांग.